लागी तुझसे मन की लगन या स्टोरीचे 10 एपिसोड अपलोड केलेले आहेत. ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्या. गंध त्या क्षणांचा. कधी कधी जुनं प्रेम विसरायला वेळ लागतो, पण कधी कधी जुनं प्रेम विसरणं चूक ठरतं. नयना खिडकीतून बाहेर पाहत बसली होती. तिचे केस थोडेसे वाऱ्याने उडत होते आणि तिच्या हातात असलेला चहाचा कप अचानक थोडासा हलला. तिचं मन मात्र कुठेच शांत नव्हतं. आज पुन्हा ती त्या जुन्या आठवणींच्या गर्दीत हरवली होती. 2 दिवस झाले होते त्यांना पुन्हा भेटून. पण जेव्हा आरव शिरोडकर पुन्हा तिच्यासमोर उभा राहिला, तेव्हा त्या एका क्षणात 6 वर्षांचा भूतकाळ तिच्या डोळ्यांसमोर तरळून गेला होता. आठवणींचा पाऊस. तुला आठवतं का नयना, आपण दोघे पहिल्यांदा इथेच आलो होतो? हाच तो तलाव, हीच ती गंधाळलेली हवा. आरवच्या शब्दांमध्ये एका जुन्या सुराची मिठी होती. नयनाने मान हलवली. डोळ्यांत अश्रू होते, पण ओठांवर हलकं हास्य. मला सगळं आठवत आहे, आरव. एकही गोष्ट विसरलेली नाही. ते दोघं त्या जुन्या जागी पुन्हा एकदा हातात हात घेऊन उभे होते, जिथे त्यांच्या प्रेमाची पहिली मिठी झाली होती. पण यावेळी मिठीत उत्सुकता नव्हती, तर शांती होती. जुनं प्रेम आणि नव्या प्रकाशाची चाहूल. त्या रात्री नयना शांत झोपली नव्हती. तिच्या मनात विचारांचे वादळ होतं. आरव पुन्हा माझ्या आयुष्यात आला आहे, पण का? ती स्वतःलाच विचारत होती. तू त्याला माफ केलंस का नयना? का अजूनही त्या न तुटलेल्या क्षणांमध्ये गुंतून बसली आहेस?
तेवढ्यात तिच्या फोनवर एक मेसेज आला. आपण पुन्हा एकदा भेटूया, काही न बोलता, फक्त एकमेकांच्या शांततेत हरवायला. आरव. ती फक्त स्मित करत म्हणाली, कधी मी नाही म्हणले का? दुसऱ्या दिवशी. ते दोघं पुन्हा भेटले. एका जुन्या मंदिराजवळ, जिथे ते पूर्वी नवस बोलायचे. आरवने नयनाकडे पाहिलं आणि एक लहानसं पाकीट तिला दिलं. त्यात होतं, ती जुनी छोटी डायरी, जी नयनाने आरवला दिली होती कॉलेजमध्ये. तिच्या कविता आणि भावना यांनी भरलेली. हे अजून आहे तुझ्याकडे? नयनाचे डोळे भरून आले. आरव म्हणाला, कधीच टाकू शकलो नाही. कारण ती डायरी नव्हती, तू होतीस. पण भूतकाळ अजून थांबलेला नव्हता.